नमस्कार, laxmichy paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, कला ही कपड्यांच्या घड्या करते आणि ते कपडे कपाटामध्ये ठेवत असते. आता कलाने ज्यावेळी कपडे कपाटामध्ये ठेवलेले असतात त्यावेळी कला स्वतःशीच बोलते, अरे बापरे कला चांदेकर, अगं तू हे काय करत आहेस? अगं केवढी मोठी चूक करत आहेस. खरं तर चूक नाही, अक्षम्य गुन्हा करत आहेस. अगं अद्वैत चांदेकर याच्या इस्त्री केलेल्या शर्टवर तू टॉवेल ठेवत आहेस आणि हे जर चांदेकरला कळालं तर तो मला फासावरच लटकवेल. असं म्हणत आता कला लगेच टॉवेल बाजूला करते आणि त्यानंतर म्हणू लागते, काय हा चांदेकर आणि काय ही खोली आणि काय आमचं नातं. असं म्हणत आता कला ही बेडकडे पाहते आणि त्यानंतर सोफ्यावर बसत विचार करत म्हणते, नक्की काय चाललंय काहीच कळत नाही. कालपर्यंत इरिटेड वाटणारा चांदेकर आज मी त्याचा नवरा म्हणून स्वीकार केला आहे. हे नातं खरंच एक वेगळं वळण घेईल का? आई अंबाबाई, आमच्या नात्याचं पुढे काय होईल मला नाही माहीत. मी अद्वैतवर प्रेम करू शकेन की नाही मला नाही माहीत, किंवा अद्वैत माझ्यावर प्रेम करेल का हेही मला माहीत नाही. आमचं नातं टिकेल का हेही मला माहीत नाही. परंतु ज्यावेळी आईने मला समजावलं त्यावेळी मला समजलं की खरंच एकदा तरी का होईना परंतु विचार करायला काहीच हरकत नाही आणि म्हणूनच मी अद्वैतचा नवरा म्हणून स्वीकार केला आहे. आज या खोलीत वावरताना मी एक त्याची बायको म्हणून वावरत आहे, परंतु खरंच आमचं हे नातं टिकेल का? आई अंबाबाई, पुढे काहीतरी चांगलं होईल या हेतूनेच मी हे पाऊल उचललं आहे. तुझ्या आशीर्वादाने नक्कीच काहीतरी चांगलं घडेल असा विश्वास आहे आणि म्हणूनच या सगळ्या नात्याचा मी स्वीकार केला आहे. असं म्हणत आता कलाही अद्वैतसोबतच्या नात्याचा पुढे विचार करू लागते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, नैना ही ऑनलाईन शॉपिंग करत असते. आता त्याचवेळी एका वेगळ्या नंबरवरून फोन येतो. नैना विचार करत म्हणते, आता हा कोण फोन करत आहे मला अननोन नंबरवरून? असं म्हणत आता नैना ही फोन उचलते. तर समोरून सौरभ म्हणू लागतो, नैना चांदेकर, मी जर तुला वेगळ्या नंबरवरून फोन केला नसता तर तू फोन उचलला नसतास आणि म्हणूनच मला एक नवीन सिम कार्ड काढावं लागलं आणि त्यावरूनच मी आज तुला फोन केला आहे. नैना चांदेकर, तुला काय वाटलं तू मला अशी सहजासहजी बाजूला करशील? तर नैना म्हणते, सौरू अरे तुला असं का वाटलंय? तुला तर माहीतच आहे ना की इथे किती स्ट्रिक्ट नियम आहेत आणि ते सगळे काही फॉलो करावेच लागतात. तर सौरभ म्हणू लागतो, नैना खरे, अगं खोटं बोलताना तरी विचार कर आणि वेगळं काहीतरी खोटं बोल. तर नैना म्हणते, सौरू अरे असं का बोलतोयस तू? तुला तर माहीतच आहे ना की माझं तुझ्यावर किती प्रेम आहे. सौरू अरे आपलं नातं इतकं तकलादू नाही आहे की मी तुझ्याशी फोनवर बोलले नाही, तुला भेटले नाही म्हणून आपलं नातं संपून जाईल. अरे आपलं नातं एक भक्कम नातं आहे आणि ते नातं कोणीही तोडू शकत नाही. सौरू अरे तुला माहीत नसेल परंतु प्रत्येक क्षणाला माझ्या मनामध्ये फक्त तुझाच विचार असतो. तर आता सौरभ खूप चिडलेला असतो. तर नैना म्हणते, सौरू अरे काय झालंय, बोल ना माझ्याशी. सौरू अरे तुला तर माहीतच आहे ना की माझं तुझ्यावर किती प्रेम आहे आणि तुझंही माझ्यावर प्रेम आहे. मग आपल्या प्रेमावर विश्वास आहे ना तुझा? सगळं काही ठीक होणार आहे, सगळं काही आपल्या मनासारखं होणार आहे, तू काळजी नको करूस. सौरभ मात्र काहीच बोलत नसतो. तर नैना म्हणू लागते, सौरू अरे फोन केल्यापासून फक्त मीच बोलत आहे. सौरू अरे बोल ना काहीतरी, तुला माहीत आहे का तू ज्यावेळी अननोन नंबरवरून फोन केलास तर मला आतूनच असं वाटलं की नक्कीच तुझा फोन असणार आणि म्हणूनच लगेच मी फोन उचलला. तर सौरभ चिडतो आणि म्हणतो, नैना बस, नैना चांदेकर तुझे हे खेळ मी ओळखले नाही आहेत असं तुला वाटतंय का? तू माझ्याशी खोटं बोलत जाणार आणि मी सगळं काही खरं मानून शांत बसणार, तर तसं होणार नाही. तर आता नैनाही सौरभवर चिडते आणि म्हणते, सौरभ तुझं काय चाललंय रे? अरे तू ज्यावेळी फोन केलास तर एका शब्दाने विचारलंही नाही आहेस की तुझी तब्येत कशी आहे, तू कशी आहेस. आणि हो, फुकटचं मी कोणाचंही ऐकून घेणार नाही. आता मी तुला स्पष्टच सांगत आहे, यापुढे मला फोन करू नकोस, आपल्यामध्ये आता कुठलंही नातं नाही. असं म्हणत आता नैना रागानेच फोन कट करते आणि चिडतच म्हणते की हा स्वतःला कोण समजतो, मी काय ह्याचं ऐकून घ्यायचं, यापुढे ह्याचा फोन मी रिसीव्ह करणार नाही. तर दुसरीकडे सौरभ म्हणू लागतो, नैना चांदेकर अगं तूच प्रेग्नेंट नाहीस हे सत्य या जगात फक्त मलाच माहीत आहे. आणि आता बघ मी काय करतो. तू म्हणाली आहेस ना काय करायचं ते कर, मग आता तूही बघत राहा हा सौरभ पुढे काय काय करतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं राहुल आणि रोहिणी आत्या ऑफिसमध्ये असतात. आता राहुल काम करत असतो. रोहिणी आत्या म्हणू लागतात, राहुल माझ्याकडे ना तुझ्यासाठी एक टास्क आहे. तर राहुल विचारतो, कसला टास्क? तर आता रोहिणी आत्या राहुलला म्हणतात, कला आणि अद्वैतमध्ये फूट पाडण्याची, त्या दोघांमध्ये अंतर निर्माण करायचा टास्क. तर आता राहुल म्हणू लागतो, पण मॉम. रोहिणी आत्या चिडतात आणि राहुलला म्हणतात, राहुल अरे मी जे काही सांगत आहे ते ऐकून तरी घे. तुला आयुष्यभर असाच जगायचं असेल तर माझी काहीच हरकत नाही, परंतु चांदेकरांच्या प्रॉपर्टीचा जर मालक व्हायचं असेल, जर वारस व्हायचं असेल तर मी सांगते तेच करावं लागेल, नाहीतर तुला या प्रॉपर्टीतला हिस्साही मिळणार नाही. राहुल म्हणतो, नाही मॉम, असं काहीही होणार नाही, कारण या चांदेकरांच्या संपूर्ण प्रॉपर्टीचा वारस मीच असणार आहे. आता रोहिणी आत्या म्हणू लागतात, कॉन्फिडन्स तर चांगला आहे, परंतु प्रयत्न प्रयत्न तर करावेच लागतील. मग आता तुला यापुढे मी जसं सांगेन तसंच करावं लागेल. असं म्हणत आता रोहिणी आत्या तिथून निघून जातात. आता राहुलची चिडचिड होते. राहुल म्हणू लागतो, काय कटकट आहे ही, मम्मा ना कधी काही ऐकूनच घेणार नाही, तर आता इथे बसण्यात काहीच पॉईंट नाही, असा विचार करत आता राहुलही तिथून निघून जातो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता खरेंच्या घरी पतसंस्थेतील सर्व कर्मचारी आणि अधिकारीही आलेले असतात. तर ते साहेब आता दिनकररावांना म्हणू लागतात, दिनकरराव खरंच तुम्ही कसे माणूस आहात ना हो. अहो ज्यावेळी तुम्ही पतसंस्थेत येता त्यावेळी तुमच्या चेहऱ्याकडे पाहिलं की कोणालाही वाटेल की या माणसावर दया करावी, परंतु ज्यावेळी हप्ते भरायची वेळ येते त्यावेळी मात्र दोन दोन महिने तुम्ही कुठे गायबच असता, हातावर तुरी. तर आता संगीताताई म्हणतात, नाही नाही अहो ते असे नाही आहेत, खरं तर आमच्या हाती पैसे नाही आहेत आणि ज्यावेळी आमच्या हाती पैसे असतील त्यावेळी आम्ही लगेच कर्जाचे हप्ते फेडणारच आहोत. तर आता ते साहेब म्हणू लागतात, परंतु कधी फेडणार आहात? कारण गेली दोन महिने तुम्ही हप्तेही फेडले नाही आहेत आणि जर तुम्ही हप्ते फेडले नाही तर आम्ही प्रत्येक वेळी तुमच्या घरी यायचं आहे का? अहो प्रत्येक वेळी तुमच्या घरी येणं आम्हाला शक्य नाही आणि तुमच्यामुळे आमच्या पतसंस्थेचं होत असणारं नुकसान आम्ही सहन करू शकत नाही. फक्त आम्हाला एवढंच सांगा की तुम्ही हप्ते कधी भरणार आहात आणि आम्हाला तुम्ही पैसे कधी देणार आहात? कारण आता पतसंस्थेचे हप्ते तुम्ही जर वेळेवर भरले नाहीत तर आम्हाला पुढचं पाऊल उचलावंच लागेल. या अगोदरसुद्धा तुमच्या मुलीची गाडी आणि घरातील काही सामान आम्ही घेऊन गेलो होतो, परंतु त्यानंतर तुमच्यामध्ये काही फरक झाला असं आम्हाला तरी वाटत नाही आणि म्हणूनच आता मी एक निर्णय घेतला आहे की तुम्ही जर पतसंस्थेचं कर्ज फेडू शकत नसाल तर आमच्याजवळ दुसराच पर्याय आहे आणि म्हणूनच आम्ही ठरवलं आहे की तुमचं हे घर आता विकायचं. आमच्याजवळ एक चांगली पार्टी आहे आणि ते चांगल्या किमतीला तुमचं घर विकत घ्यायलाही तयार आहे आणि त्या व्यक्तीला जर आम्ही घर विकलं तर तुमचं संपूर्ण कर्ज फिटणार आहे. आता मात्र हे ऐकल्यानंतर दिनकररावांना आणि संगीताताईंना धक्काच बसतो. आता ते रडू लागतात आणि हात जोडत म्हणू लागतात, अहो आमच्यावर कृपा करा प्लीज, परंतु आमचं हे राहतं घर असं विकायचा विचार करू नका. अहो तुम्ही जर हे घर विकलात तर आम्ही कुठे जाणार आहोत, कुठे राहणार आहोत? आमच्यासाठी हे घर हा एकच आमचा आसरा आहे, त्यामुळे आमच्या डोक्यावरील असं छप्पर काढून घेऊ नका असं म्हणत संगीताताई हात जोडत असतात. आता त्याचवेळी काजल तिथे येते आणि म्हणू लागते, आई अगं काय झालंय? तर संगीताताई म्हणतात, काजल अगं हे आपलं घर विकायचा विचार करत आहेत. आता मात्र हे ऐकून काजललाही धक्का बसतो. काजल म्हणते, आई अगं तू हे काय बोलतेस? तर आता संगीताताई म्हणतात की हो अगं आपण कर्जाचे हप्ते फेडू शकत नाही आहोत आणि म्हणूनच त्यांनी आपलं घर विकायचा निर्णय घेतला आहे. तर काजल म्हणते, थांब आई, मी कलाताईला फोन करते, तिला सगळं काही कळायलाच हवं, ती आताच इथे येईल. तर संगीताताई म्हणतात, नाही काजल, तिला फोन करायचा नाही, कारण अगोदरच तिच्या आयुष्यामध्ये टेन्शन कमी नाही आहेत, त्रास कमी नाही आहेत की त्यामध्ये आपण भर घालावी आणि म्हणूनच कलाला यातलं काहीही कळायला नको असं म्हणत ते काजलला कलाला फोन करण्यापासून थांबवतात. काजल म्हणते, अगं आई या घराचे हप्ते तर कलाताईच भरत आहे ना, मग जे काही घडत आहे ते तिला सांगायला नको का? संगीताताई म्हणतात, एकदा नको म्हणाली आहे ना, मग नको, कलाला यातलं काहीही कळायला नको असं म्हणत ती दिनकर रावांनाही कलाला फोन करण्यापासून थांबवते. आता काजल म्हणू लागते, आई परंतु आपण आता काय करणार आहोत? संगीताताई म्हणतात, आपल्याजवळ आता दुसरा कुठलाही पर्याय नाही, तर आता पतसंस्थेची माणसं दिनकररावांना म्हणू लागतात, बस झालं, आता आम्ही तुमचं काही ऐकून घेणार नाही. आत्तापर्यंत तुम्ही हेच केलं आहे की आम्ही ज्या ज्यावेळी तुम्हाला कर्ज फेडायला सांगितलं तेव्हा तेव्हा तुम्ही फक्त रडून दाखवलं आहे, परंतु या सगळ्याने काही आमच्यावर आता परिणाम होणार नाही. तुम्ही कर्जाचे हप्ते भरू शकत नाही हे आम्हाला चांगलंच माहीत आहे आणि म्हणूनच आता आम्ही तुम्हाला फक्त संध्याकाळपर्यंतची मुदत देत आहोत. या वेळेमध्ये तुमचे जे काही महत्त्वाचे कपडे असतील, जे काही खाण्यापिण्याच्या वस्तू असतील, ज्या काही तुमच्या महत्त्वाच्या वस्तू आहेत त्या सर्व पॅक करून ठेवायच्या आहेत. आम्ही संध्याकाळी येणारच आहोत आणि हा या पेपरवर सह्या करा. तर आता दिनकरराव पेपर हातात घेतात, परंतु काजल म्हणत असते, थांबा बाबा, तुम्ही सह्या नका करू, मी कलाताईला बोलावून घेते. परंतु आता दिनकररावांजवळ दुसरा कुठलाही पर्याय नसतो आणि म्हणूनच दिनकरराव त्या पेपरवर सह्या करण्यासाठी तयार होतात. आता दिनकरराव पेपरवर सही करणार, परंतु काजल त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत म्हणते, बाबा प्लीज सही करू नका, अगोदर आपण कलाताईला विचारूया आणि त्यानंतरच तुम्ही सही करा. आपल्याला हे सगळं काही कलाताईला सांगावं लागेल. परंतु दिनकरराव म्हणतात नाही. आता काजलचं काही ऐकून न घेता दिनकरराव आता मनावर दगड ठेवून त्या पेपरवर सह्या करतात. आता मात्र त्यांना खूप धक्काच बसतो, कारण आता आपलं राहतं घर आपलं राहिलं नाही, आपल्या हातात काहीच नाही आहे याची जाणीव संगीताताई आणि दिनकररावांना होत असते. ते दोघंही कोसळतात, खूप रडत असतात. आता काजल त्यांना सावरत असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं नैनाला आता पुन्हा एकदा सौरभचा फोन आलेला असतो. आता नैना ज्यावेळी पाहते त्यावेळी अननोन नंबरवरून सौरभने फोन केलेला असतो. नैना म्हणू लागते, याला एकदा सांगितलेलं कळत नाही आहे का? हा मला पुन्हा पुन्हा सारखा सारखा फोन का करत आहे? मला याचा फोन पाहूनही खूप इरिटेट झाल्यासारखं वाटत आहे, असं म्हणत नैनाची खूप चिडचिड होत असते. आता नैना फोन उचलते आणि म्हणू लागते, तुला एकदा सांगितलेलं कळत नाही आहे का की पुन्हा पुन्हा फोन करू नकोस? आता काय काम आहे? तर आता नैना म्हणते की मी आता तुला ब्लॉकच करणार आहे, कारण तुला सांगून कळतच नाही ना. आता नैना ही नंबर ब्लॉक करण्यासाठी घेते, परंतु त्याचवेळी सौरभ म्हणू लागतो, नैनू ॲज your wish, परंतु अगं एक निरोप मला तुला द्यायचा होता, खरं तर मी विसरूनच गेलो तुला सांगायचं. तर आता नैना म्हणते, आता काय, तू काय सांगणार आहेस मला? तर सौरभ नैनाला म्हणतो, मी तुझ्या घरी एक पार्सल पाठवलं आहे. तर नैना विचारते, काय पार्सल? तर आता सौरभ म्हणतो की हो पार्सल, खूप महत्त्वाची गोष्ट की जी कोणालाही माहीत नाही आहे आणि फक्त मला माहीत आहे. तुझ्या खोट्या प्रेग्नन्सीचे रिपोर्ट, जे रिपोर्ट तू माझ्याकडून बनवून घेतले होतेस, परंतु आता तेच रिपोर्ट मी तुझ्या घरी पाठवले आहेत. फक्त एवढंच सांगायचं होतं की ते रिपोर्ट कोणाच्या हाती लागू देऊ नकोस. आता मात्र नैनाच्या पायाखालची जमीनच सरकते. नैना विचारते, काय? आता त्याचवेळी दरवाजाची बेल वाजते. तर आता सौरभ म्हणू लागतो, काय झालं नैनू? अगं दरवाजाची बेल वाजतेय, जाऊन बघ.
काय पार्सल आलं असेल कदाचित तुझं. आता मात्र नैना घाबरते आणि लगेच सौरभचा फोन ठेवते. तर दुसरीकडे कलाने ही बेल ऐकलेली असते. आता नैनाच्या अगोदरच कला दरवाजावर जाते आणि ते एन्व्हलप आपल्याजवळ घेते. आता कला ज्यावेळी एन्व्हलप उघडून पाहते त्याचवेळी नैना तिथे येते आणि कलाच्या हातातील तो एन्व्हलप हिसकावून घेते आणि कलावर चिडत म्हणते, कला अगं तुला काहीच कळत नाही का? अगं दुसऱ्याची अशी पार्सल ओपन करून पाहायची नसतात आणि हे पार्सल माझं आहे, तुला ओपन करायची काय गरज होती? तर कला म्हणते, नैनाताई अगं तू का चिडतेस? अगं ह्या पार्सलवर कोणाचंही नाव नव्हतं आणि म्हणूनच मी उघडून पाहत होते की हे नक्की पार्सल कोणाचं आहे. आता नैना ज्यावेळी पाहते त्यावेळी नैनाच्याही लक्षात येतं की या पार्सलवर, या एन्व्हलपवर नाव नाही आहे. तर आता नैना म्हणते, तरीसुद्धा हे एन्व्हलप माझंच आहे, माझ्या महत्त्वाच्या गोष्टींना हात लावायची तुला गरज नाही, असं म्हणत नैना तिथून रागानेच निघून जाते. कला विचार करत म्हणते, ही अशी का वागत आहे? आता मात्र नक्की नैनाताई अशी का वागत आहे याचा शोध मला घ्यावाच लागेल. आणि म्हणूनच आता कलाही नैनाच्या मागे नैनावर लक्ष ठेवायचं ठरवते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता अद्वैता कोल्हापूरच्या पतसंस्थेमध्ये मॅनेजर साहेबांना भेटण्यासाठी आलेला असतो आणि तिथे असणाऱ्या कर्मचाऱ्यांना विचारतो की मॅनेजर साहेब कुठे आहेत, मॅनेजर साहेबांची केबिन कुठे आहे, मला त्यांना भेटायचं आहे, मला त्यांच्याशी बोलायचं आहे. तर तेथील कर्मचारी म्हणू लागतात, सॉरी साहेब, परंतु मॅनेजर साहेब तुम्हाला आता भेटू शकत नाहीत, कारण मॅनेजर साहेब त्यांच्या टीमसोबत दिनकर खरे यांच्या घरी वसुलीबद्दल बोलण्यासाठी गेले आहेत. त्यांनी आतापर्यंत घेतलेलं कर्ज फेडलं नाही आहे आणि त्याचविषयी बोलण्यासाठी ते त्यांच्या घरी गेले आहेत. आता अद्वैत क्षणाचाही विलंब न करता लगेच खरेंच्या घरी जायला निघतो. आता त्याचवेळी तिथे राहुलचीही कार आलेली असते. आता राहुलने अद्वैतची कार पाहिलेली असते आणि विचार करत म्हणतो की अद्वैत इथे, आता अद्वैतचं या ठिकाणी काय काम असेल? नाही, या सगळ्याची तर चौकशी मला करावीच लागेल, असा विचार करत आता राहुल पतसंस्थेमध्ये जातो आणि कारण काढत म्हणतो की तुमच्या पतसंस्थेचा टाईम काय आहे? तर आता ते कर्मचारी पतसंस्थेची वेळ राहुलला सांगतात. तर राहुल त्यानंतर म्हणतो, आता या ठिकाणी अद्वैत चांदेकर आले होते का? तर ते कर्मचारी म्हणतात की हो, अद्वैत चांदेकर यांना मॅनेजर साहेबांना भेटायचं होतं आणि म्हणूनच ते या ठिकाणी आले होते, परंतु त्यांची भेट झाली नाही, कारण आता मॅनेजर साहेब खरेंच्या घरी गेले आहेत. आता मात्र राहुल पुढे काही न बोलता तिथून निघून जातो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं संगीताताई आपल्या सगळ्या कुटुंबाचा फोटो हातात घेतात आणि त्यांच्या आठवणी जाग्या होतात. तर काजल म्हणू लागते, आई आपल्याला काहीतरी मार्ग शोधावाच लागेल. संगीताताई म्हणू लागतात, हो ना, आपण खूप कष्ट करू, काहीतरी मेहनत करू, परंतु आपण आपलं घर वाचवू. आपण पतसंस्थेत जाऊयात का आणि त्यांच्याशी एकदा बोलूयात का? दिनकरराव म्हणतात, नाही संगे, आता आपण काहीच बोलू शकत नाही, कारण आपल्या हातात काहीच नाही आहे. आपण एवढे पैसे नाही फेडू शकत आणि आपल्याजवळ दुसरा कुठला पर्यायही नाही आहे. संगीताताई म्हणतात, अहो मला हे सगळं काही मान्य आहे, परंतु या घराच्या आठवणी मी पुसून तर टाकू शकत नाही ना. अहो या घरातच माप ओलांडून मी पहिला गृहप्रवेश केला होता, त्यानंतर माझी ही तीन मुलं, तिन्ही ह्या मुली माझ्या या घरातच लहानाच्या मोठ्या झाल्या आहेत. त्यांच्या रडतानाचा आवाज, त्यांचा खेळतानाचा आवाज, त्यांची छोटी मोठी भांडणं, त्यांचं ते चेहऱ्यावरचं हसू, हे सगळं काही मी इथेच अनुभवलं आहे आणि ते मी कधीही विसरू शकत नाही. या घराने मला खूप काही दिलं आहे आणि या घराला मी असं नाही विसरू शकत. या घरातच आपला सुखाचा संसार झाला, आपल्या मुलींची लग्न झालीत, माझ्या काजूचं शिक्षण झालं. अहो, या घराच्या अंगणात बसून तुम्ही मूर्त्या घडवायचात आणि आपली कला ही तुमच्या मागे पुढे करायची आणि हळूहळू तीसुद्धा मूर्त्या घडवायला लागली. हे सर्व क्षण मी नाही विसरू शकत आणि म्हणूनच मला वाटते की आता आपल्याला काहीतरी करावं लागेल. तर आता दिनकरराव म्हणतात, नाही संगे, आता आपण काहीच करू शकत नाही. संगे, अगं ज्याप्रमाणे तुझ्या आठवणी आहेत त्याचप्रमाणे माझ्याही आठवणी आहेतच ना गं. अगं ज्यावेळी बाबांनी हे घर बांधलं होतं त्यावेळी पहिली वीट लावत असताना बाबा मला म्हणाले की दिना, यानंतर या घराची जबाबदारी तुझी आहे, हे घर तुला सांभाळायचं आहे. परंतु बाबांचा शब्द मी नाही सांभाळू शकलो ना हे घर सांभाळू शकलो. खरंच अगं माझ्याही या घरामध्ये खूप काही आठवणी आहेत, परंतु आता त्या फक्त आठवणीच राहणार आहेत आणि त्या आठवणीच सोबत घेऊन आपल्याला इथून निघून जावं लागणार आहे. काजल म्हणते, बाबा अहो आपण जास्तीचे कष्ट करू ना, मी सुद्धा कॅफेत जाईन, मी ओव्हरटाईम करेन, हवं तर दिवस रात्र एक करून आपण मेहनत करू, परंतु आपण या घरासाठी काहीतरी करू. तर आता दिनकरराव म्हणतात, नाही काजल, आता आपण काहीच नाही करू शकत, कारण आपल्या हाती आता काहीच राहिलं नाही आहे, त्यामुळे आता आपल्याला निघावं लागेलच. आता त्याचवेळी पतसंस्थेची माणसं येतात आणि विचारतात की झाली आहे का तुमची तयारी? तर आता दिनकरराव म्हणतात की हो, आम्ही निघालोच आहोत. असं म्हणत आता दिनकरराव घराबाहेर पडतात. आता पतसंस्थेच्या माणसांनी दिनकररावांच्या घराला टाळं लावलेलं असतं. आता ते पाहून संगीताताई, दिनकरराव आणि काजल या तिघांनाही खूप वाईट वाटतं. तर त्यानंतर काजल म्हणू लागते, बाबा आता आपण काय करणार आहोत? तर दिनकरराव काजलला म्हणू लागतात, काजल बाळा आता आपल्याला निघावं लागेल. आता त्याचवेळी तिथे अद्वैत येतो आणि विचारतो, मिस्टर खरे नक्की काय झालं आहे? परंतु आता दिनकरराव काहीच बोलत नसतात. तर त्यानंतर आता अद्वैत संगीताताईंना विचारतो, तर संगीताताईही काहीच बोलत नसतात. अद्वैत म्हणतो, काजल अगं तू तरी सांग नक्की काय झालंय? तर काजल म्हणते, आई आता मला थांबवू नकोस, दाजींना सर्व काही सांगावंच लागेल. असं म्हणत काजल सर्व घडलेला प्रकार अद्वैतला सांगू लागते. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, अद्वैत त्या सगळ्यांना म्हणू लागतो की तुम्ही सर्वजण माझ्या घरी येणार आहात. तर आता दिनकरराव म्हणतात, नाही, आता मला कोणावरही ओझं व्हायचं नाही आहे, आमच्या आयुष्याचे हे खडतर प्रवास आम्हालाच पुढे पार करायचे आहेत. खरं तर आमच्या नशिबाचे भोग आहेत, ते आम्हाला भोगायलाच हवेत. तर अद्वैत म्हणतो, नाही, तुम्हाला माझ्यासोबत यावंच लागेल. तर आता दिनकरराव म्हणतात, परंतु जावई बापू तुम्ही आमच्यासाठी एकच करा की याबद्दल कलाला काहीही सांगू नका. तर अद्वैत म्हणतो, मी तुमच्या मुलीला काहीही सांगणार नाही. तर आता संगीताताई हात जोडून अद्वैतचे आभार मानतात. तर आता अद्वैत म्हणतो, तुम्हाला माझ्यासोबत यावंच लागेल. आता संगीताताई दिनकरराव अद्वैतसोबत चांदेकरांच्या घरी जाण्यासाठी तयार होतील का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.